गावठी कट्टा बाळगणाऱ्या अटकेत नाशिक रोड गुन्हेशोध पथकाची कारवाई, पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोयते हल्ले, चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे सर्रास होत असल्यानं शहरात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी संशयित गुन्हेगारांवर कारवाई सुरू केली आहे. नाशिक रोड गुन्हेशोध पथकानं गावठी कट्टा बाळगणाऱ्या संशयितास ताब्यात घेतलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हेशोध पथकाचे विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित पिस्टलसारखं हत्यार घेऊन पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे फिरत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतर पथकानं सदर ठिकाणी जाऊन संशयित प्रशांत विनोद सिंग बायस, वय वर्ष सव्वीस, राहणार चेहडी पंपिंग निवारा संकुल, नाशिक रोड याला ताब्यात घेतलंय. संशयिताच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. गुन्हे शोध पथकाचे पोलीस विशाल कुवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस आदीप्रमाणे दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विजय टेमगर करत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक अरुण सावंत, पोलीस निरीक्षक जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, गुन्हेशोध पथकाचे विजय टेमगर, गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केली आहे.
नाशिक रोड पोलीस ठाणे अ, अंतर्गत गुन्हे शोध पथकातील अंमलदार <clears throat> विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना काल अ, दिनांक अ, सात बारा दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम चेहडी पंप अ, स्टेशन पंपिंग इथे एक इसम अ, गावठी कट्टा घेऊन येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही अ, सदर माहिती माननीय वपनी गिरी सर यांना दिली असता त्यांनी अ, आम्हाला खात्री करून कार पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस हवालदार टेमगर व गुन्हे शोध पथकातील सर्व आम्ही अंमलदार अधिकारी तसेच सपोनी सूर्यवंशी सर यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन त्याच्यावर अ, तिथे जाऊन त्याचे ताब्यात घेऊन त्याच्याकडे झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा एक कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. आणि त्याबाबत आम नाशिक रोड पोलीस ठाणे इथे सहाशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नेमकं कोणत्या उद्देशाने त्यांनी बाळगली?
त्या त्याबाबत याचा तपास सध्या चालू आहे. आरोपीस अटक केलेला आहे. आज रोजी न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.